नमस्कार. AMRUT ह्या महाराष्ट्र शासनाच्या स्वायत्त संस्थेच्या माध्यमातून या दिवाळीमध्ये दुर्ग किल्ल्यांच्या प्रतिकृती करण्याचं आवाहन महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोचं नामांकन मिळालेलं आहे आणि याचाच औचित्य साधून राज्याचे मुख्यमंत्री देवा देवाभाऊ फडणवीस यांच्या माध्यमातून या दुर्ग किल्ल्यांच्या प्रतिकृती आपण बनवायच्या आहे आणि त्याच्या सेल्फी काढून, सेल्फी प्रतिकृती काढून त्या AMRUT या संस्थेच्या संकेतस्थळावरती अपलोड करायचे आहे. हे करण्यामागचं कारण एकच आहे की आजपर्यंत आपण आपले किल्ले आपापल्या भागामध्ये, आपापल्या शहरामध्ये बनवत होतो, परंतु हे किल्ले साता समुद्रापलीकडे लोकांच्या जगाच्या पाठीवरती जावेत यासाठीचा हा प्रयत्न आहे. आणि या माध्यमातून एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड व्हावा अशी संकल्पना आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांची आहे. या सगळ्या त्यांच्या उपक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद देऊया. मोठमोठे दुर्ग किल्ले आपण तयार करूया, त्याच्या सेल्फी काढूया आणि त्या अपलोड त्यांच्या संकेतस्थळावरती करूया. या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांचं आपल्याला यांच्या सहीचं पत्र आपल्याला घरपोच होणार आहे. यासाठी या उपक्रमाला आपल्या कोकणात भरभरून प्रतिसाद दिला पाहिजे, कारण हे छत्रपतींचं छत्रपतींची भूमी आहे, छत्र राज्य या ठिकाणी चाललेलं आहे. या सगळ्या भागाच्या पावनभूमीतनं आपण हे दुर्ग किल्ले बनवूया आणि या उपक्रमाला आपण सहकार्य करूया. धन्यवाद.